नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येलाच कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना मिळणार दुहेरी लाभ. त्यांच्या खात्यात पस्तीस हजार रुपये जमा होणार आहे. नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, या आर्थिक वर्षात सरकार कर्मचाऱ्यांसाठी तिजोरी उघडणार आहे, कारण सरकार महागाई भत्त्यात आणखी वाढ करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. उत्कर्षाच्या काही कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम दिल्याचेही वृत्त आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की यावेळी उच्च पदवी असलेल्या लोकांसाठी प्रोत्साहन रक्कम वाढवण्याची तयारी केली जात आहे. गेल्या वर्षी या कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन रकमेत तिप्पट वाढ झाली होती. यावेळी सरकार त्यात आणखीन पाच हजारांची वाढ करण्याची तयारी करत असल्याचे सांगण्यात येत आहे. हा बदल झाला पहा मित्रांनो. आतापर्यंत सरकार उच्च पदव्या असलेल्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून दहा हजार रुपये देत असे, पण मीडिया रिपोर्ट्सनुसार गेल्या वर्षी त्यांची रक्कम ही तीन पट वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता त्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून तीस हजार रुपये मिळू लागले आहे. त्यात सरकारी अटी आहे हे सांगू. उदाहरणार्थ पदव्युत्तर पदवी किंवा एक वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीच्या डिप्लोमासाठी तुम्हाला पंचवीस हजार रुपये मिळतील. त्याचबरोबर पी एच डी किंवा त्यांच्या समक्ष पात्रता असलेल्या कर्मचाऱ्यांना तीस ते पस्तीस हजार रुपये प्रोत्साहनपर रक्कम दिली जाईल. या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. मित्रांनो, वास्तविक या वाढीव रकमेचा लाभ केवळ त्या पदवीधारकांनाच मिळतो जे कर्मचारी पदाशी संलग्न आहेत, कारण अधिकारी पदावर असणाऱ्या या योजनेतून बाहेर ठेवले जाते. पात्रता आणि काम यांचा संबंध असावा असा स्पष्ट सूचना आहेत. निव्वळ शैक्षणिक आणि साहित्यिक विषयावर प्रोत्साहन दिले जात नाही. अधिक माहितीसाठी सरकारी वेबसाईटला भेट देणे महत्त्वाचे आहे. मिळालेल्या माहितीनुसार रक्षाबंधनापूर्वी प्रोत्साहनपर रकमेत वाढ जाहीर केली जाऊ शकते, मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नाही. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.